चल बसता येतं का
जे रस्ता क्रॉस करताय त्यांना जागा द्या थोडीशी.
ध्वनिमुद्रण रेणू राजू तारू, श्री दत्तकृपा रेकॉर्डिंग स्टुडिओ, कसबा पेठ, पुणे.
पहाटे पाच वाजता आम्ही इथे हजर झालो तर इथली गर्दी बघा. मला तर वाटतंय रात्रभर इथली पुण्यातील माणसं झोपलेलीच नसतील. मानाचे गणपती पाहायला सर्वांची गर्दी होती. आम्ही सुद्धा आज मानाचे गणपती पाहणार आहोत. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मानाचे गणपती सुद्धा पाहायला मिळतील, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आम्ही सकाळी इथे लवकर आलो दर्शन घेण्यासाठी गणपती बाप्पांचं, पण प्रचंड गर्दी होती. मुलांना कोणी कडेवरती घेतलं होतं, कोणी खांद्यावरती घेतलं होतं, कोणी चालत होतं, पण प्रचंड गर्दीत सुद्धा देवाचं दर्शन, बाप्पाचं दर्शन खूप छान झालं सर्वांनाच. आणि एक दोन तास तरी गर्दीमध्ये जात होता प्रत्येक ठिकाणी. रांगेमध्ये उभं राहून चाल ढकल करून मुखदर्शन सुद्धा काही काही जण घेत होते, जसं आपल्याला जमेल तसं. इथं व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न केलाय, पण प्रचंड गर्दी असल्यामुळं कॅमेरा स्टेबल होत नव्हता, त्यामुळे थोडंसं इथं व्हिडिओ हे होईल, प्लीज समजून घ्या. तर खूप छान वाटत होतं. पहिल्यांदाच आम्ही पुण्यातील गणपती पाहत होतो, पहिल्यांदाच इतकी सगळी गर्दी अनुभवत होतो. हा एक अनुभव वेगळाच होता. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही इथे आलेलो आहोत कसबा गणपतीजवळ, ज्याला मानाचा पहिला गणपती म्हणून ओळखलं जातं. पुण्याचे ग्रामदैवत म्हणून ओळखलं जाणारा कसबा गणपती हा पुण्यातील मानाचा पहिला गणपती आहे. जवळजवळ अठराशे त्र्याण्णव साली कसबा गणपतीच्या सार्वजनिक गणेशोत्सवाला सुरुवात झाली. दरवर्षीच महाराष्ट्रात सगळीकडे सार्वजनिक गणेशोत्सव स- उत्सवात साजरा केला जातो, विशेषतः पुण्यात, कारण लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी पुण्यातूनच सार्वजनिक गणेशोत्सवाला सुरुवात केली होती. पुण्यातील मानाचे पाच गणपती, भाऊ रंगारी गणपती, दगडूशेठ गणपती, मंडईचा गणपती असे इतर प्रसिद्ध गणपती हे गणेशोत्सवाचे मुख्य आकर्षण ठरते. तर इथं आल्यानंतर गणपती अथर्वशीर्ष सुरू होतं. आम्ही थोडा वेळ थांबलो, गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि मग निघालो पुढचा मानाचा दुसरा गणपती पाहायला.
भूमिरापो नलो निलो नभः.
पुण्यातील मानाचा दुसरा गणपती म्हणजेच तांबडी जोगेश्वरी गणपती. तांबडी जोगेश्वरी ही पुण्याची दुसरी ग्रामदेवता मानली जाते आणि याच मंदिराच्या परिसरात गणपतीची मूर्ती असल्याने देवीच्या नावाने हा गणपती ओळखला जातो. दोन हजार सालापासून मंदिराच्या बाहेर मंडपात गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात येते.
गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी प्रचंड गर्दी होती, पण या गर्दीत सुद्धा ना एक असं वेगळंच वैशिष्ट्य असतं ह्या गर्दीचं. आपण किती चालतो, किती थकतो ह्याच्याकडे भान नसतं. गणपती बाप्पाची मूर्ती पाहिल्यानंतर ते सगळा शिनोटा कुठल्या कुठे निघून जातो. ह्या मानाच्या गणपती बाप्पांसोबत इतरही गणपती होते, तेही तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहेत, तर ते तुम्ही नक्की पाहा. मी आता जो तिसरा गणपती आहे तो गुरुजी तालीम मंडळ हा मानाचा तिसरा गणपती आहे पुण्यातील. सुरुवातीला हा गणपती तालीममध्ये बसवला जायचा, पण आता ही तालीम अस्तित्वात नाही, त्यामुळे मंडपातच गणेशोत्सव साजरा केला जातो. या गणेशोत्सवाला विशेष म्हणजे लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव सुरू करण्यापूर्वी पाच वर्ष आधीच म्हणजे अठराशे सत्त्याऐंशी साली या गणपतीचा उत्सव सुरू झाला. आता आपण पुण्याचा मानाचा चौथा गणपती पाहतोय. याला तुळशीबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा हा गणपती आहे. हा गणपती त्याच्या उंचच्या उंच मूर्तीसाठी ओळखला जातो. विशेष करून इथलं डेकोरेशन इतकी छान सजावट केलेली होती, ते खूपच सुंदर वाटत होतं. श्री क्षेत्र जगन्नाथपुरीची थीम केलेली होती, इतकं सुंदर डेकोरेशन होतं, खूप छान वाटत होतं. आणि मेन म्हणजे इथला गणपती बाप्पांना खूप भारी वाटत होता. तुम्ही सुद्धा दर्शन घ्या आमच्यासोबत. महिलांचे आवडते विशेष ठिकाण म्हणजे तुळशीबाग. तर याच्या मध्यभागी त्याची प्रतिष्ठापना केलेली होती. दक्षिण तुळशीबागवाले यांनी एकोणीसशे साली या गणेशोत्सवाला सुरुवात केली. जेवढे जेवढे शक्य होतील तेवढे तेवढे सगळे गणपती इथला पाहण्याचा प्रयत्न केला आहे. आम्ही संध्याकाळी रात्री घरी एक वाजता पोहोचलो, तर जेवढ्या वेळात शूटिंग करता येईल तेवढं कॅमेऱ्यामध्ये कैद करून घेतलं. आणि इथले ही पॉझिटिव्ह वाईब खरंच खूप छान वाटत होती. एक वाईब येत होती हे सगळं पाहताना. भले माणूस चालून चालून थकला असला तरी गणपती बाप्पाच्या मूर्तीकडे पाहिल्यानंतर, त्याच्या प्रसन्न मुद्रेकडे पाहिल्यानंतर सगळा शिनोटा कुठल्या कुठे निघून जात होता. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात इथला सर्व हे सुरू होतं.
कार्यकर्त्यांना संपर्क करा किंवा समाधान चौक या ठिकाणी आपल्या मंडळात.
पुण्यातला शेवटचा व पाचवा गणपती म्हणून जो ओळखला जातो तो केसरीवाडा गणपती म्हणून ओळखला जातो. अठराशे चौऱ्याण्णवपासून केसरी या लोकमान्य टिळकांच्या संस्थेने हा गणेशोत्सव सुरू केलेला आहे. पण आम्हाला कसं झालं, पाचवा गणपतीचं दर्शन नाही घेता आलं. आम्ही चार मानाचे गणपती पाहिले, बाकीचे जेवढे शक्य होतील तेवढे गणपती पाहिले. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही घरी यायला निघालो.
त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यम्.
सरळ का राईट लेफ्ट कुठे?
शिवशंकराला टोपे पुत्र गणपती गणपती रणी सायाला धावला.
चाललो आम्ही घरी. बराच उशीर झाला, बाहेरच आहे, घरी चाललो.
तुम्हाला माझा आजचा छोटासा व्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.